सर सेनापती थी। राजा ज्या ज्या वेळी ते तोडफोड करणारे हात समोर येतील त्या त्यावेळी ते खांद्यातून उकडायची जबाबदारी माझी राजा शब्द आहे तुम्हाला राजा तो सावकार एका शेतकऱ्याला मारतोय काय चाललंय महाराज यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं आज दोन वर्ष पूर्ण झाली ना मुद्दल पैसे परत काय चालव येस बोरोपंत यांनी शेती केलीच नाही तर पीक पाणी कुठून येणार म्हणजे काय निवडा कसला करताय बोरो शेतकऱ्याला मारणारे हात कपा त्याच महाराज जर तुमची परवानगी असेल तर थोडं माझ्या पद्धतीने बघू का

शेतीसाठी ह्याच्याकडून जे कर्ज घेतलं होतस त्याच काय केलंस तू <laughs> हात जुडू नकोस शेतकरी घे खुरप घे तर कोयता <laughs> हात तोड समोरच्याचे पण जुडू नकोस काय केलंस त्या पैक्याच बघितलं बघितलं महाराज हे असं करतात काय चूक आहे आमची महाराज हा प्रश्न या एका शेतकऱ्याचा नसून अख्ख्या स्वराज्याचा आहे या सावकाराला शिक्षा करून तात्पुरता नाही तर समध्या स्वराज्याचा विचार करून काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे तोडगा थोडा चालेम असला तरी चालेल लवकरात लवकर लोकर आणि या सावकाराला ताब्यात घ्या बरोबर या न्याय नि आजच दरबार लावा ताबडतोब शेतकरी आहेस राजा एस राजा वाघ बाबा हा